त्यांना कुठल्याही निवडणुका घ्यायच्या नाहीत, त्याचं कारण त्यांच्या सर्वेक्षणातच ते मार खात आहेत आणि सर्वेक्षण हा बीजेपीचा बेस असतो निवडणुकीचा.
हं. हं.
निवडणूक म्हणजे मी जेव्हापासनं बीजेपीचं हे केलंय तेव्हापासनं bjp सर्वेक्षणावरच, म्हणजे सर्वेक्षण म्हणजे सर्वे, सर्वेवरच bjp काम करते.
हं.
सर, हिंदी में बता दीजिए सर, आज करीब
बैठक <clears throat> झाली, बैठकीत सर्व मोठे नेते उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात बैठका होत आहेत, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे जवळजवळ अर्ध्या महाराष्ट्रावर चर्चा झाली. अशी सीटनिहाय काही चर्चा झालेली नाही, पण एक ॲसेसमेंट म्हणून पाहिलं गेलं.
हा.
तर ह्याच्यानंतरच्या ज्या राऊंड सुरू होतील त्याच्यात काहीतरी सीटांबद्दल चर्चा होईल.
ऐंशी टक्के असं म्हणतोय, जवळपास सत्तर ऐंशी टक्के जागांवर चर्चा झाली.
हां, असं म्हणता येईल.
तिढा असलेल्या ज्या जागा आहेत त्यावर
तिढा नावाच्या जागाच नाही आमच्याकडे. ते तिढा आहे तिथे सोडून दिली. म्हणजे काय तसं तसं कुठल्या जागेवरती खूपच खेचाताण आहे असं असं आमच्यात म्हणजे मला पहिलं हे खूप आनंद होतोय की कुठेही ताणाताणी नाही आहे की हा त्याच्यावर चिडलाय तो त्याच्यावर चिडलाय, असं काहीही नाही आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. तिघांच्याही मनात एकच आहे की विनेबिलिटी हा फॉर्म्युला ठेवूया, पक्ष कोण उमेदवार कोण is not the formula.
मुंबईत मुंबईत
काही जागा काही जागा या एक्सचेंज कर केल्या जातील काही.
होईल ना, नॅचरल ह्याच्या नॅचरल एक्सचेंज आहे.
साधारणतः किती किती टक्के साधारणतः असतील?
नाही असं टक्के नाही,
का नाही, कारण दोन हजार एकोणीसला शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, शिवसेना विरुद्ध काँग्रेस असे लढले होते.
ते ठीक आहे, ते ते झाला तो इतिहास झाला. दोन हजार एकोणीस गेलं, दोन हजार बावीस वीसला आम्ही सत्तेत आलो, दोन हजार तेवीस बावीसला सत्तेतनं बाहेर गेलो. हा सगळा इतिहास कुठे आता परत हे करायचं असतं.
मुंबईत अजितदादांच्या क- पक्षाकडनं पाच जागा अ, आहेत आणि पाच मुस्लिम कॅन्डिडेट देण्याची शक्यता आहे.
त्यांनी काही करावं, अहो त्यांनी काही करावं, आम्ही आम्हाला अजितदादांचं का विचारता, माझा काय संबंध त्या पक्षाशी?
नवाब मलिकांची मुलगी सुद्धा त्यामध्ये आहे.
सर आज
सर,
आव्हाड साहेब,
सर,
त्याचबरोबर आज
हिंदी में बता दीजिए सर।
सर आज मोठ्या मोठ्या भावावरून आज अ, शिवसेना आणि काँग्रेसमध्ये चांगलंच खडाजंगी बघून
आव्हाड साहेब, एक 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 नाही नाही
हे
आली.
हं.
बघा हे बघा माझं मत स्पष्ट आहे की आम्ही लहान भाऊ आहोत, ह्याचा आम्हाला आनंद आहे आणि मुख्यमंत्री पदाची चर्चा आम्ही करणारच नाही.
आज मीटिंगमध्ये काय चित्र होतं?
ती चर्चा निवडणूक झाल्यावर करता येते, काय घाई आहे?
आव्हाड साहेब, एक दुसरा एक मुद्दा असा होता की सिनेटच्या निवडणुकीसंदर्भात सलग दुसऱ्यांदा सिनेटची निवडणूक जी आहे
स्थगित
स्थगित करण्यात.
मुंबई
स्थगित केलेली आहे,
केलेली आहे.
त्यांना कुठ
स्थगित करा, निवडणुका स्थगित होतात आहे.
परवा दिवशी होणार होती.
त्यांना कुठल्याही निवडणुका घ्यायच्या नाहीत, त्याचं कारण त्यांच्या सर्वेक्षणातच ते मार खात आहेत आणि सर्वेक्षण हा बीजेपीचा बेस असतो निवडणुकीचा.
हं. हं.
निवडणूक म्हणजे मी जेव्हापासनं बीजेपीचं हे केलंय तेव्हापासनं bjp सर्वेक्षणावरच, म्हणजे सर्वेक्षण म्हणजे सर्वे, सर्वेवरच bjp काम करते.
हं.
सर, हिंदी में बता दीजिए सर, आज करीब।